आशिया कप 2025चे सामने फ्रीमध्ये कुठे पाहता येतील? पहा मॅच टायमिंग आणि संपूर्ण वेळापत्रक. तर आशिया कप 2025ला 9 सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. संयुक्त अरब अमिरातमधील दुबई आणि अबुधाबी या दोन शहरामध्ये ही स्पर्धा होणार असून ही स्पर्धा T20 फॉर्मॅटमध्ये खेळवली जाणार आहे. या स्पर्धेच्या T20 फॉर्मॅटमध्ये यंदा प्रथमच 8 संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत भारताचं नेतृत्व सूर्यकुमार यादवकडे असून उपकर्णधारपद हे शुभमन गिलकडे असेल. तेव्हा आशिया कपमध्ये भारताचे सामने कधी असतील आणि हे सामने फ्रीमध्ये कुठे पाहता येतील याविषयी जाणून घेऊया. तर आशिया कप 2025मध्ये यंदा 8 संघाचा समावेश असणार आहे. या 8 संघांना 2 गटात विभागण्यात आलं असून ग्रुप एमध्ये भारत, पाकिस्तान, UAE, Oman तर ग्रुप बीमध्ये बांगलादेश, श्रीलंका, अफगाणिस्तान, हाँगकाँग याचा समावेश आहे. यंदा आशिया कप T20 फॉर्मॅटमध्ये खेळवला जाणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे म्हणजे भारताच्या सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक. तर भारताचा पहिला सामना 10 सप्टेंबर रोजी संयुक्त अरब अमिरात UAE विरुद्ध होणार आहे. तर दुसरा सामना हा 14 सप्टेंबर रोजी पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. तर भारताचा तिसरा सामना हा 19 सप्टेंबर रोजी ओमान विरुद्ध होणार आहे. नंतर सुपर एटचे सामने होणार आहेत आणि नंतर फायनल होणार आहे. तर आशिया कपचे सामने किती वाजता सुरू होतील? तर आशिया कपचे सामने मीडिया रिपोर्टनुसार आशिया कप 2025चे सामने भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होणार आहेत. सुरुवातीला हे सामने संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार होते, परंतु आता UAEमधील हवामान हे गरम असल्याने परिस्थिती लक्षात घेऊन सामन्याच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर 8 वाजता सर्व सामने खेळवले जाणार आहे. तर आपण फ्रीमध्ये कोठेही सामने पाहाल? तर आशिया कप 2025च्या सामन्याचं लाईव्ह टेलिकास्ट सोनी स्पोर्ट्स चॅनलवर होईल. तर ऑनलाईन युजर्स सोनी ॲप तसेच वेबसाईटवर या सामन्याचं लाईव्ह स्ट्रीमिंग पाहू शकतात. भारतातील फ्री डिश वापरणारे प्रेक्षक DD स्पोर्ट्सवर सामना मोफत पाहू शकतील. मल्टीनॅशनल स्पर्धांमध्ये DD sports भारताच्या सामन्याव्यतिरिक्त महत्त्वाचे सामने मोफत दाखवते.